अभिनेता राहुल सोलापूरकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी अपशब्द वापरल्यानं महाराष्ट्रामध्ये त्यांच्या विरोधात आंदोलन होताना दिसतंय. त्याच पार्श्वभूमीवर दौंडमध्ये देखील त्याचे पडसाद उमटलेले पाहायला मिळत आहेत. दौंडमध्ये देखील सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन राहुल सोलापूरकर याचा जाहीर निषेध नोंदवलेला आहे आणि त्याच्या प्रतिकृतीचे फोटो त्या फोटोला जोडे मारत जोडे मारो आंदोलन केलं गेलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे थोर शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, टी व्हीच्या चॅनलच्या माध्यमातून असेल, आपण पाहिलं असेल किंवा वर्तमानपत्राच्या माध्यमातून असेल, ज्या व्यक्तीने या युगपुरुषांचा महान अपमान केला, मी त्याचं नाव यासाठी घेतलं की त्या पुढचं आडनाव वेगळं आहे आणि त्याचा त्याचं आडनाव घेतलं की त्या सोलापूरकरांचं बिचारांचं अपमान होईल, कारण ते नाव लावणंच मुळात चुकीचं आहे. कारण त्याचं नाव वेगळं असेल, काय असेल ते शोधावं लागेल की तो कुठल्या जातीचा, धर्माचा आहे व कुठल्या पंथाचा आहे हेही शोधावं लागेल. कारण हे मनुष्य जातीचा माणूस असं करूच शकत नाही, कारण हे नीच वृत्तीचा माणूस आहे. आणि अशा माणसाला प्रशासनाने लवकरात लवकर त्याच्यावर शासन, कडक शासन करावून असं परत पुन्हा कुठल्याही व्यक्तीने हे धाडस करू नये, किंबहुना त्याच्या मनात सुद्धा येऊ नये, असा असं शासन जर झालं तर निश्चितपणाने या देशामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण होईल. आणि आज या देशाची परिस्थिती किंवा महाराष्ट्राची परिस्थिती जातीय तेढ निर्माण करण्याची परिस्थिती चालू आहे. हे असल्या नालायक माणसांमुळं निश्चितपणाने जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण होत चाललाय. तर अशा माणसाला जागीच ठेचलं पाहिजे. प्रशासनाने कडक पाऊल उचलून याच्यावर कारवाई करावी, अन्यथा महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये या गोष्टीचा एक उद्रेक होईल आणि त्याचं सर्वस्वी जे काही जबाबदारी असेल ती प्रशासनाची असेल.
राहुल सोलापूरकर.
धन्यवाद.
आपण दौंड शहर व तालुक्याच्या तमाम जनतेच्या वतीने जो राहुल सोलापूर नामक जो इसम आहे त्यांनी जो महापुरुषांबद्दल अपशब्द वापरले त्याबद्दल सर्व दौंडकरांच्या वतीने मी जाहीर असा निषेध करतो. येणाऱ्या काळात जे अशा प्रवृत्तीचे लोक आहे त्यांना शासनाने, पोलीस प्रशासनाने वेळीच त्यांना चाप दिला पाहिजे, जेणेकरून आंदोलनाची वेळ नाही आली पाहिजे. जे असे मनुवादी वृत्तीचे जे लोक आहे, जे महापुरुषांबद्दल गरळ वागतात, त्यांच्यावर कठोर कारवाई करावी एवढीच तमाम दौंडकरांच्या वतीने अशी विनंती करतो शासनाला व त्या राहुल सोलापूरकरचा जाहीर निषेध करतो.
Pawan Salve, Zoom on news, Daund.